चला आज बनवले मी मस्त मुगाच्या डाळीचे वडे आणि खूप छान आपले तयार झालेले मुगाच्या डाळीचे वडे एकदम टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत वडे तयार झालेले आपले. त्याच्यासाठी बघा मी मुगाची डाळ दोन वाट्या मुगाची डाळ भिजत टाकलेली, अर्धा एक तास भिजवलेली डाळ आणि छान भिजल्या गेलेली आपली मुगाची डाळ. आणि त्याच्यासाठी बघा आता मी सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. लसूण पण टाकलेला आहे मी थोडा आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि डाळ पण आपल्याला दळून घ्यायची आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आपल्याला मुगाची डाळ, पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. अशा प्रकारे दळून घ्यायची आपल्याला मुगाची डाळ. आता सगळी डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. डाळ आपली आता दळून झालेली सगळी, आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची ती. कोथिंबीर टाकलेली आहे मी थोडी आणि ठेचलेला आपण मी आपलं मिक्सरमधून काढलेलं ते टाकलेलं आहे मिरचीचं, जिरं आणि लसूण. आणि उभा कांदा मी कापून घेतलेला होता तो पण थोडा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. कांद्याने पण खूप छान होतात कुरकुरीत. आणि मीठ टाकलेले चवीनुसार. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हळद टाकायची आहे. आता पूर्ण आपलं बघा मिक्स करून झालेलं आहे पूर्ण. आणि मस्त आता हातावर आपल्याला हातावर असे आपल्याला चपटे वडे करून घ्यायचे अशा प्रकारे बघा. आणि कढईमध्ये आता तेल टाकलेले, गरम झालेले आहे तेल. आणि आपल्याला आता मस्त मुगाचे वडे तळून घ्यायचे सगळे अशा प्रकारे बघा. बोटांवर घेऊन मस्त असे गोल गोल चपटे आपल्याला वडे करायचे आणि छान तळून घ्यायचे आपल्याला मस्त. मुगाची भजी एकदम कुरकुरीत झाली पाहिजे आपली. दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे आपल्याला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. बघा किती छान आपले मुगाचे वडे तयार झालेले आहे खाण्यासाठी. आपण मस्त चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतो.